नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत जालन्यामध्ये आणि जालन्यामध्ये dipak borhade, Dhangar समाजाचे नेते dipak borhade गेले 11 दिवसापासून uposhan करत आहेत आणि दिवसेंदिवस त्यांचा पाठिंबाही वाढत आहेत. अनेक लोक भेटीगाठी घेत आहेत, भेटत आहेत आणि पण याच ठिकाणी आता त्यांचे dipak borhade यांचे आई वडील सुद्धा आहेत आणि आपला मुलगा गेल्या 11 दिवसापासून uposhan करतोय. हे आई वडिलांनी यांची एक वेगळी प्रेम असतं, तळमळ असते की गेले 11 दिवसापासून आपला मुलगा uposhan करतोय आणि त्याबद्दल आई वडिलांना काय वाटतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार, काय नाव तुमचं?
मोना भीमराव बोराडे.
काय गेले 11 दिवस तुमचे चिरंजीव uposhan करतायत, काय वाटतं तुम्हाला?
आता 11 दिवस झाले, काय इथं जेवण नाही, काही नाही. हा, आणि पुन्हा आमचं जे काही हक्क आहे तो ह्यो पहिलाच आहे ना, ह्यो तो ह्यो आमचा आम्हाला मिळालाच पाहिजे ना. हा, तर हे शासन फक्त काय नुसतंच आपलं सांगतं, हे सांगायचा काही उपयोगच नाही, हे द्यायलाच पाहिजे आम्हाला.
आता 11 दिवस झालं न खाता पिता आहेत, तुम्हाला काय वाटतं आता?
हा, अहो आता ही तकलीफ आहे ना त्याला. हा, आपण एक दिवस उपाशी राहू शकत नाही. आता हे 10-12 दिवस झाले, समजा 10-11 दिवस झाले, आता हे जेवण नाही, काही नाही, त्याला बोलता येत नाही.
अभिमान वाटतो का आपल्या मुलाचा?
हो, अभिमान म्हणजे ज्यावेळेस तो नोकरीला लागला ना तर त्यावेळेस अभिमान वाटतच होता ना.
पोलिसाची नोकरी मिळाल्यानंतर कसा आनंद वाटला?
हा हा, आपल्याला आनंद वाटला, दुसऱ्याला आनंद वाटला. आता हे सर्वच लोकांना दुःख उरायला नाही, हा, तिथं त्रास उरायला दुसऱ्या लोकांना, आपल्याला तर होतोच दुःख, तर दुसऱ्याला बी सुद्धा दुःख वाटू राहिलं ना. कोणाला
पोलिसाची नोकरी त्यांनी सोडल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
ते आम्ही म्हणलं नोकरी सोड नको, तर ते म्हणले मला आता नोकरी नको, काय आता नवीनला नोकऱ्या लागूनही राहिल्या. त्यांना तो म्हणणे मला आता नोकरी नाही करायची, मला आता हे आपल्याला असंच मी काहीतरी समजा हे समाजासाठी आपल्याला हे लढायचं.
समाजासाठी
हा, त्याच्यामुळं मग त्यांना आपला ती नोकरी सोडून दिली. हा, असं म्हणून त्यांनी ती नोकरी मग हे केली, सोडली.
कधीपासून दीपक भाऊ चळवळीत आहेत? कसा होता लहानपणापासून स्वभाव असा त्यांचा नेतृत्व कर?
नाही नाही, हे नाही, कोणतंच काही नव्हतं की बा आपल्याला पुढं समजा काही आपल्या समाजात हे करायचं का ते कोणतं काही नाही. पण त्याला समजल्यापासून त्यानं त्याच्या येणं त्यानं ते तसं चालू केलं. त्याला कळाल्यापासून त्याला माहिती झालं की बा आपली तर हे आपलं असं असं आरक्षण आहे आपलं, हे दिले आणि हे तर आपल्याला शासन काहीच देऊ नाही राहिलं, त्याच्यामुळं त्यांनी तसं असं केलं.
हा.
या ठिकाणी त्यांच्या आई पण आहेत, आपण त्यांच्याशी पण गप्पा मारूया. आई, काय सांगाल, तुमचं नाव काय?
शांताबाई.
शांताबाई बोराडे.
शांताबाई बोराडे. दीपक नोकरी लागला तर आम्ही एवढं खुश झालो की वाटी का चांगलं झालं, मार लागला नोकरीला. तर त्यानं नोकरी सोडल्यापासून आम्ही लय नाराज झालो होतो. पण आता ते uposhan आल्यापासून त्याच्याकडे पाहून खूप पोटात आग होत राहिली.
कसं झालं, 11 दिवस झाले आज न खाता पिता.
11 दिवस झाले बिन खाता पिता बसले, त्याच्याकडे पहा वाटत नाही म्हणे. पाहून माझ्या पोटात कसं होतंय. पण तो सगळ्या समाजाकरता, सर धनगर समाजाकरता लढतोय. त्याचे uposhan भेटावं एवढी विनंती आहे.
आरक्षण भेटावं.
आरक्षण भेटावं.
तुम्ही समजावलात का एवढं uposhan करू नको, त्रास करून घेऊ नको?
आम्ही सांगलं त्याला, uposhan करत जाऊ नको भाऊ, तू एवढा त्रास करू नको. पण तो कोणाला सुनत नाही ना, त्याची बुद्धीच तशी आहे. सगळं घेऊ शकतो माणूस, पण बुद्धी विकत घेऊ शकत नाही. त्याच्या बुद्धी लागत नाही कोणाची. त्याची गण सांगून पाहा, पण तो काही कोणाचं ऐकत नाही.
अभिमान वाटतो का आपल्या मुलाचा, समाजासाठी लढतोय?
त्या अभिमान वाटतो, पण त्याचे हाल पाहून लय खूप वाईट वाटतं. अभिमान तर वाटतो की हा सगळ्या करता करतोय,
बोला बोला.
सगळ्या करता करतो बा, सगळ्या समाजाकरता करू राहिला. धनगर समाज म्हणलं तर सगळ्या समाजात मध्ये नाव काढू राहिला, हे चांगलं आहे. पण मग हाल लय उरायले, हाल पाहून जीव लय नाराज झाला.
आता 11 दिवसात सरकारमधलं कोणी चाल नाही.
आता सरकार म्हणलं कोणीच आलं नाही, 11 दिवस झाले, त्यांनी यायला पाहिजे होतं. ते सरकार लोक त्याची पोहोचताच नाही तर काय, हे लोक पोहोचूच देऊन नाही राहिले, खासदार आमदार. पण हे चुकी आहे, त्यानं आरक्षण द्यायलाच पाहिजे. हे झाला घायाळ झाला, पण त्याला काही किदर येत नाही.
हे होते dipak borhade यांचे आई वडील आणि त्यांना सुद्धा आपल्या मुलाचा अभिमान आहे असं त्यांची भावना आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी Prakash Patil, story.com, Jalna.